एकट एकट जय मल्हार. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा.
आज बाबा आपण या तहसील कार्यालयाला तहसीलदार साहेबांना कशाचं नि- निवेदन दिले आणि त्या संदर्भात आपण काय सांगाल? प्रथम आपलं नाव सांगा आणि नंतर माहिती द्या.
आमचं नाव केरबापत बुरवडे, राहणार केज. हे आमच्या मुलाने हानमार केलेली आहे, म्हणून आम्ही हे तहसीलला दाखल करण्यात आलो. यांच्याशी कुणी कुणाला विरोधात जाऊ नये. आम्हाला बार बार गावाला कुणीकडे बी फिरायचं असतंय. कुणी कुणाला दुक्षेमध्ये कारवाई करू नये. मेंढराच्या पिल्यासारखं जर डागलं तर कसं होतंय, त्याच्यामुळं हे आम्ही कुणाला दुःख करीत नाही. आम्हाला समाज घेऊन आम्ही चालणारे माणसं आहेत. आम्ही काय दुसऱ्याला हानमार करू शकत नाही. कुणाचं बी कुठं बी जावं लागतं आम्हाला.
जालना जिल्ह्यातील घटनेच्या निषेधार्थ आपण माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे, तर त्या संदर्भात आपण काय सांगाल? आपल्या काय मागण्या आहेत नेमक्या?
भोकरदन या गावामध्ये आमच्या धनगर बांधवाला जसं काही जनावरं डाकतात, जर आम्ही शेळीच्या पिल्ल्याला जर डाकताना समजा की जर आम्ही डाकलं तर आम्ही आठ आठ दिवस जेवण करीत नाही. तर आमच्या बांधवाला गरम सळईनं एक केसापासून ते पायाच्या अंगठ्यापासून असं डागलंय जनावरासारखं. तर ह्याच्या निश्चित निश्चितार्थ आम्ही तहसील निवेदन दिलं आहे. तर तहसीलदार साहेबाला प्रशासनाला आमची विनंती एवढीच आहे की बुवा आमच्या गरिबावर जे अन्याय व्हायले तर तर जे काळजीपूर्वक दखल घेऊन शनी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून त्यांना सजा द्या लावावी, ही आमची विनंती आहे. म्हणून आम्ही निवेदन देण्यासाठी तहसील कार्यालय आलेलं आहे.
सातत्याने आपण धनगर समाज बांधवाच्या अन्याय मागण्यासाठी अन्यायाच्या विरोधात सातत्याने लढा उभा करत आहात, तर या घटनेच्या अनुषंगाने आपण काय संदेश द्याल आणि काय मागणी असेल आपली?
महाराष्ट्रामध्ये आता ज्या पद्धतीने हे वातावरण चाललेलं आहे, आता आमच्या ज्येष्ठ सगळ्या मंडळींनी सांगितलं, आम्ही एक आमचं शिर्डीचं पिलू नाही, मेंढरीचं पिलू नाही, मेंढरीला आम्ही तुझभर डागलं तर आम्ही आठ आठ दिवस झोपणारी न न झोपणारी माणसं आहेत. एवढं दुःख आमच्या मनामध्ये राहतं. इथं आमचा माणूस डोक्यापासून ते पायापर्यंत डागला, म्हणजे एवढी वाईट अवस्था जर या महाराष्ट्रात होत असेल. आज आमचा सौरभ भोंडवे नायगावचा गेला, बाग पिंपळगावचा ज्ञानेश्वर महानोर गेला, माऊली सोट आमचा मारला. आता काय भोकरदन मध्ये आमचा कैलास बोराडे मारायचा होता का? अरे काय आम्हाला कोणी वाली आहे का नाही?
आमचा समाज हा नीतीने जगणारा समाज आहे. विठ्ठल गुरुदेवाला मानणारा आमचा समाज आहे. आम्ही कुणावर अन्याय करणारी अवलाद आमची नाही. बापू बिरू वाटेगावकरांच्या अवलादी आम्ही आहेत. अन्यायाच्या विरुद्ध लढणारे आम्ही आहेत. जर आमच्यावर असाच अन्याय होत असेल तर ज्या पद्धतीनं आमच्यावर अन्याय करणारे लोक आहेत, शंभर टक्के आम्ही त्याच पद्धतीने त्यांना उत्तर देऊ. हीच या आजच्या निवेदनात आमची मागणी आहे की आम्ही ज्या पद्धतीने नीतीने वागतोय आमच्यासोबत नीतीने वागा. शेवटी आम्ही आप्पांचे वारसदार आहेत. आप्पांनी बी एक वेळ पुन्हा हातामध्ये तलवारी कुऱ्हाडी घेतलेल्या आहेत. आम्हाला ती डबल व्हायची वेळ येऊ नका. आमचा इतिहास फार वेगळा आहे. आम्ही या देशातल्या स्वतंत्र लढीतली माणसं आहेत. आम्ही इथल्या सामाजिक सांस्कृतिक लढीतले माणसं आहेत. आम्ही आजही विठ्ठल गुरुदेवाच्याच पुढं नतमस्तक होणारे आम्ही माणसं आहेत, जे आम्हाला नीतिमत्ता शिकवतात. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे वारस आहेत. सौरभ भोंडवे, ज्ञानेश्वर महानोर, माऊली सोट आणि आता दीपक बोराडे, दीपक सॉरी आपला कैलास बोराडे, कैलास बोराडेचे जे मारेकरी आहेत त्यातला एकच आरोपी अटक आहे, बाकीचे आरोपी फरार आहेत. जोपर्यंत त्यांना तुम्ही अटक करून न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवत नाहीत आणि हे प्रकरण अंडर ट्रायल चाललं पाहिजे, जोपर्यंत ह्याच्यात निकाल लागत नाही तोपर्यंत आरोपींना बेल नाही झाली पाहिजे. अशा प्रकारच्या तीव्र भावना आम्ही माननीय तहसीलदार साहेब केज यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि आम्हाला अपेक्षा आहे की तहसीलदार साहेब हे आमच्या भावनावर कळवतील. आणि जर एवढ्यावरूनही जर या सगळ्या प्रक्रियेवरून जर आमच्या समाजाला न्याय मिळण्याची भूमिका जर यांची नसेल तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावात आम्ही प्रत्येकाच्या गाड्या अडवू आणि केजमध्ये सुद्धा ह्या चार जे रस्ते तिकडून येणारे सगळे त्या प्रत्येक ठिकाणी आमचे लोक बसतील. मग तुम्हाला हगणं मुतणं बंद करून टाकू आम्ही. मग त्या गोष्टीत आमच्या जायचं ना, आम्ही त्या ताकदीने लढा लागणार.